तर आम्ही गावी आल्यानंतर आम्ही आमच्या शेताला गेलेलो बघा. पूर्ण फॅमिली शेताला आलेलो आहे आणि सीताफळ बघायची होती आम्हाला, मोठी झालेत का नाही का. तर आमचे गावाकडचे सीताफळ खूप छान लागतात आणि खूप मोठे असतात आणि खायला पण खरंच लय भारी असतात, गोड असतात एकदम. तमिळनाडूत अशी सीताफळ नाही ते भेटत, गावाकडची सीताफळ मस्त असतात आणि एकदम मोठी सीताफळ आहेत आमच्यातली. तर आम्ही आल्यानंतर बघा इथं मेंढरवाल्याने पूर्ण म्हणजे झाडं तोडून असं सगळीकडे टाकलेलं आहे बघा. मेंढरं बसली होती शेतात आणि त्यांनी सर्व स म्हणजे झाडं तोडून लिंबाचं तीन चार शेतात असंच टाकलेलं आहे आणि गोळा पण केलेला नाही एकत्र. तर म्हटलं आम्ही सगळ्यांनी आता एक एक फांद्या घेऊन शना एका जागाला गोळा करूया. तर सर्वांना कामाला लावलेलं आहे बघा. आणि आमच्या श्रेयाची चाललेली आहे तर मस्ती काठी घेऊन. तर आम्हाला जाईल तेवढं आम्ही गोळा करत राहिलेलो आहे बघा. एक मोठा ढीग असा तयार झालेला आहे आणि संध्याकाळचं म्हणजे वातावरण चांगलं असल्यामुळे भारी वाटते. सगळीकडे हिरवगार आहे. श्रावण महिना असला की सगळीकडे हिरवगार असतं का तर रिमझिम पावसामुळे सगळीकडे हिरवगार येतं. तर बघा किती ढीग झालेला आहे आणि अजून भरपूर आहे जळण. तर इथं ओमकारला पण कामाला लावलेलं आहे. रोशनी, ताय, भाव सगळेजण आणि ह्यांनी खाली बांधातून वरती टाकून देत आहेत. तर आम्ही इथं आणून ठेवल्यानंतर भाव एकावर एक ढीग रचत आहेत. तर उन्हामुळे वाळलेलं आहे थोडंफार असं. तर बघा सवय नसल्यामुळे दम भरल्यागत असं होतं का तर सवय नाही अशा कामाचे. तरी पण आम्ही सर्वांनी गोळा केलेला आहे का तर आत्ती एकट्या कधी गोळा करणार म्हणून आम्ही गोळा केले. असं एका जागेला गोळा करून ठेवल्यानंतर विकून टाकायला बरं पडतं आणि नेणाऱ्याला पण बरं जातं असं. तर बघा हे एका शेतातलं आहे, आता दुसऱ्या शेतात आम्ही गोळा करत आहे. तर इथं खालून वरती टाकून देत आहेत आणि आम्ही इकडून नेत आहे. का तर सगळीकडं कसं पण टाकलेलं आहे त्यांनी, म्हणजे मेंढरांसाठी तोडल्यामुळे इकडे एक फांदी तिकडे एक फांदी सगळ्या रानाने विस्कटून टाकलेलं आहे. तर आमच्या श्रेयाला बघा मस्ती करताना पायाला लागलेलं आहे आणि थोडंसं रक्त आले, त्यामुळे तिचा कालवा चाललेला आहे. तर इथं आमच्या ताईने पण भरपूर घेतलेलं आहे आणि ते आता ओढत नेणार आहेत बघा. तर झालं एका शेतातलं गोळा करून. त्यानंतर आम्ही इकडं खाली चाललेलो आहे बघा. हिरवगार आहे आणि अशा गवतातून चालायला खूप भीती वाटते. आणि इथं मोठा वारुळ आहे, कधी काय निघेल यातून काही सांगता येत नाही का तर मोठं गवत पण आलेलं आहे. तर एकामागे एक सर्वजण चाललेत, आता पाणी बघण्यासाठी चाललेत का तर खाली वड्याच्या म्हणजे शेताच्या खाली वडा आहे आणि भरपूर पाणी आहे तिथं. आणि आम्हाला सीताफळ पण बघायची होती.
तर श्वेता श्रेया आमची इथं दमलेली आहे, त्यामुळे हळूहळू चालत आहे बघा. काठी घेऊन भानुबाई बनलेली आहे. तर बघा किती हिरवगार आहे, मस्त भारी फ्रेश वाटत आहे. श्रावण महिना असल्यामुळे जिकडे तिकडे हिरवेगार आहे. गवत तर जास्त उगवून आल्यामुळे चालताना पण भीती वाटते. तर बघा निवांत बोलत गप्पा मारत सगळ्यांचं चालत चाललेलं आहे. आणि श्रेया बघा किती पाठीमागं राहिलेले आहे. तर बघा इथं खाली वडा आहे आणि या वड्याच्या खाली भरपूर पाणी आहे. आम्ही पाणी बघून आलो. त्यानंतर इथं पण जळण टाकलेलं आहे मेंढरवाल्याने फां झाडाच्या फांद्या तोडून. तर म्हटलं ह्या शेतातलं पण गोळा करूया, का तर आत्तींना एकट्यांना होत नाही म्हणून. तर इथं पण सगळ्यांनी एक एक सगळ्यांनी हातात घेतल्यानंतर गोळा झालेला आहे. थोडंफार राहिलं शिल्लक, का तर आम्ही नि आज आजच्याच दिवशी येणार होतो इकडं माघारी सेलमला आणि आमचं यायचं घरी माघारी यायचं टाईम झालेलं, त्यामुळं आम्ही एक एक ह्या शेतातल्या एक एकच फांद्या घेतल्या आणि बाकीचं तिथंच ठेवलेलं आहे. बघा आमच्या मॅडम किती हळून चालत आहेत. तिला भारी वाटतं शेतात फिरायला, का तर एन्जॉय करायला भेटतंय ना. तर आमचं जळण गोळा करून झालेलं आहे आणि आम्ही सीताफळ बघायला आलेलो. तर सीताफळ अजून छोटीशीच आहेत आणि आमच्या ओमकारचं श्रेयाचं चालले मम्मी सीताफळ घे, का तर त्याचं अजून डोळं पण हे उघडलेलं नाहीत. छोटी छोटी सीताफळं आहे आणि भरपूर सीताफळं आलेत. ज्या वेळेला पिकतात त्यावेळेला खायला कोणीच नसतंय असं होतं. पोतं भरून सीताफळ निघतात. एकच झाड आहे पण भरपूर सीताफळ येतात आणि खायला पण खूप टेस्टी असतात. तर आता आम्ही थोड्या वेळाने घरी गेल्यानंतर सेलमला येणार आहे आजच्या दिवशी. तर आजच्या दिवशी आम्ही बघा शुक्राचार्यला गेलो, नंतर करगणीतल्या राम रामाचं मंदिर बघितलं, त्यानंतर घरी आलो, जेवण केलं, शेताला आलो. शेतातून आता घरी जाणार, स्वयंपाक करणार आणि सेलमला निघणार. तर आजच्या दिवसात बघा किती कामं केलेलं आहे. आणि इथं बोरीचं झाड आहे, छोटी छोटी बोरं पण आलेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Bye bye.